नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेशनगर भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाणी आलेले नव्हते. 29 ऑक्टोबर 2025 रोजी पाणी आले, परंतु ते पाणी दूषित असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आले. नागरिकांनी त्याचा व्हिडिओ करून सोशल मीडियावर अपलोड केला. नागरिक पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रार करून देखील महापालिका प्रशासनाने ही समस्या अद्यापही सोडवली नाही. अधिकारी फक्त आश्वासन देत आहेत. या दूषित पाण्यामुळे GBS सारखे आजार होण्याचा धोका असल्याचे परिसरातील रहिवाशांनी सांगितले. काही महिन्यापूर्वी सदर परिसरात GBS सदृश्य आजाराचा रुग्ण आढळला होता. तरी सदर परिसरातून दूषित पाणी आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचबरोबर सदर परिसरातील नागरिक, विशेषतः महिला वर्गामध्ये प्रशासन व माजी लोकप्रतिनिधी यांच्याबद्दल नाराजीचा सूर दिसून येत होता. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अनियमित पाणी पुरवठा होत असल्याचं नागरिकांनी सांगितलं. रात्री उशिरा पाणी येतं तर सकाळी लवकर सोडण्यात येतं. त्यातच गेल्या काही दिवसापासून या भागात दूषित पाणी पुरवठा होत आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये केमिकलचे पाणी व मैला पाणी मिसळत असल्याने पाण्याची दुर्गंधी येत आहे. पाणी आल्यानंतर अर्धा तास दूषित पाणी सोडून द्यावे लागते, त्यानंतर पाणी भरावे लागते. ते गाळून आणि उकळून प्यावे लागत असल्याचे नागरिकांनी सांगितले. दूषित पाण्यामुळे GBS, gastro इत्यादी सारखे आजार होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे परिसरात शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्यासाठी प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी, अशी रहिवाशांनी मागणी केली आहे. याबाबत पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. पुढच्या वेळी पाणी आल्यानंतर आम्ही येऊन पाहतो असं बोलत उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे निदर्शनास आले. गेल्या अनेक दिवसापासून या भागात दूषित पाणी येत आहे. पाणी आल्यानंतर सुरुवातीला 20 ते 30 मिनिटे मैला मिश्रित पाणी येते. त्यामुळे लोकांना विकतचे पाणी घ्यावे लागत आहे. या समस्येसोबत महापालिका प्रशासन अद्याप प्रशासनाने उपाययोजना केल्या. या प्रसंगी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सागर बेंद्रे म्हणाले, गणेशनगर परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून आमच्या प्रभागामध्ये मैल मिश्र व केमिकल मिश्र पाणी पुरवठा होत असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. अनेक नागरिक आजारी पडत आहेत. तरी प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला शुद्ध पाणी पुरवठा करावे, अन्यथा मी भागातील महिला व नागरिकांना सोबत घेऊन महापालिकेच्या बाहेर लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार, असा इशारा या प्रसंगी सागर बेंद्रे यांनी दिला. आमच्या घरी सध्या पिण्याकरता शुद्ध पाणी नसल्याच्या समस्या सागर बेंद्रे यांना भागातील काही महिलांनी सांगितल्या. सागर बेंद्रे यांनी त्वरित शुद्ध पाण्याच्या जारची व्यवस्था करून परिसरामध्ये शुद्ध पाणी वाटप केल्यामुळे परिसरात विशेषतः महिलांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत होती. या प्रसंगी अनिल मोरे, सागर जाधव, अजय जाधव, सोमनाथ वाघमारे, बंडा एकार, धीरज खामकर आदीसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सागर बेंद्रे आणि मी आत्ता आहे गणेश नगरमधील मोमीन किराणा स्टोअर या समोरच्या गल्लीमध्ये. तर इथं काल घडलेली घटना अशी, चावीला अतिशय घाण पाणी म्हणजे गटारीचं पाणी हे चावीच्या माध्यमातून येत होतं आणि त्या घाण पाण्यामध्ये संडासचं पाणी आहे, गटारीचं पाणी आहे, हे असं सांडपाणी केलेलं पाणी हे चावीच्या नळातून पिण्यासाठी येत होतं. आणि ते पाणी बघून अल्लाउद्दीन हे नगरपालिकेचे आपले पाणी संचालक आहेत, पाणी सोडण्याचं काम त्यांच्याकडे आहे. त्यांनी ही सगळी दृश्य परिस्थिती डोळ्याने बघून इथल्या नागरिकांना असं सांगितलं की हे जर तुम्हाला बंद करायचं असेल तर 3-3 हजार रुपये द्या, आमचा प्लंबर तुम्हाला रिपेअर करून देईल, हे नगरपालिकेचं काम नाही. तर आणि बोलण्याची भाषा सुद्धा अतिशय उद्धट होती. तुम्हाला जर घाण पाणी प्यायचं असेल तर मग असंच हे पाणी येणार, तुम्हाला करून घ्यायचं असेल तुम्ही करून घ्या, त्याला आम्ही काही करू शकत नाही, अशी भाषा या महिलांना होती. तुम्ही ऐकलं त्या महिलांचं म्हणणं. आणि मी आता अल्लाउद्दीनला फोन पण केला होता. फोन केल्यानंतर त्याची भाषा अशी आली की ज्यावेळी मी पाणी सोडल त्यावेळी मी इथं येऊन बघणार की ते पाणी कसं येतंय. मी त्याला विचारलं की बाबा पाणी आत्ता घाण येतंय, तुम्ही आता ते पाणी परत स्वच्छ येण्यासाठी आत्ता काम करा. तर ते बोलले नाही, आम्ही पहिला पाणी बघणार आणि मग तुम्हाला आम्ही त्याच्यावर मार्ग सांगणार की काय करणार. आणि हे कॉलवर ते बोललेले रेकॉर्डिंग आहेत, हे रेकॉर्डिंग ही तुम्हाला या व्हिडिओमधून ऐकायला भेटेल. तर लवकरात लवकर माझी इचलकरंजी महानगरपालिकेला विनंती आहे की या कामाकडे लक्ष देऊन या कामाची पूर्तता करून घ्या, अन्यथा अतिशय खूप मोठा असं आंदोलन मी या पाण्याच्या विरोधात छेडणार आहे. आणि ही फक्त माझी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे. ही विनंती फक्त एक सामंजस्यपणे आता मी करतोय. नेक्स्ट विनंती माझी विनंती नसेल, ते आंदोलन असेल. धन्यवाद.